हॅलो ताई,
हां? श्री स्वामी समर्थ बोला.
नमस्ते ताई, श्री स्वामी समर्थ. ते ह्या नंबरवरच हे करायचं का, अनुभव सांगायचे असतात ताई?
हो, हो, हो.
ते रात्री 9:30ला ना, आत्ता नाही ना?
आता तुम्हाला वेळ असेल तर सांगा, कारण मी फ्री आहे आता.
हो का? काल मी आहे ना एक अनुभव ऐकलेला, त्या कोणत्या ताई होतं माहीत नाही.
हं, हं. हां,
त्या म्हणे की मी BC आमच्या घरात चालत नाही पूजा, मी चोरून चोरून करते असं त्यांचा.
हां, हां. हां, हां.
आणि त्या बोलल्या की माझी माळ अशी गोल गोल फिरते. मग त्यांनी व्हिडिओ पण दाखवला पहा तुम्हाला.
हां, हां. अच्छा. हां, हां.
आणि स्वामी फास्ट असं मग केंजळे दादा त्यांना बोलले की असं ऑर्डर नका हे करत जाऊ म्हणून स्वामींना.
हां, हां.
तर मी पण मग ते अनुभव ऐकला ताई.
हं,
आणि रात्रीची माझी सेवा राहते ना संध्याकाळची 7ची, मग मी पण म्हटलं आपण पण पाहू परत स्वामींना हे करू.
हं,
तर माझी पण माळ फिरायला लागली ताई.
हं. अरे वाह!
<laughs> माळ फिरायला लागली आणि मागे पुढे पण व्हायला लागली. मी म्हटलं स्वामी मी ऑर्डर नाही पण स्वामी विनंती करते माळ फिरू द्या माझी.
वाह!
तर तसं जोर जोरात हे करा व्हायला लागली.
हां, हां.
मग मी माझ्या मुलीला व्हिडिओ पाठवला.
बापरे! बघा.
ती म्हणे तुला कसं काय सुचलं?
हां.
म्हटलं नाही, मी त्या ताईंचा अनुभव पाहिलेला.
हां, हां.
आणि मेन मी ठाण्यालाच राहते ताई.
हो, अरे वाह!
हो हो, पहिल्यापासून मी स्वामी सेवक आहे. पण काय झालं आता जास्त संकट आलेलं, मुलीचा मुलगा थोडा हे आहे, तो 1.5 वर्षाचा आहे अजून.
किती छान. हं. काय झालं त्याला?
तो आहे ना ताई, त्याला आहे ना मेंदूमध्ये ते हे ऑक्सिजन थोडंसं पुरलं नाही. तर आता 1.5 वर्षाचा झाला तरी तो हे नाही करत ताई, रांगत नाही.
अरे, अरे! काय?
आत्ताशी उपडा पडायला लागला पहा.
अरे बापरे!
हां, आणि हे मला वाटतं डॉक्टरच्या चुकीमुळे पण काय काय कळतच नाही आपल्याला.
हं.
आणि तो इतका छान इतका छान आहे ना मुलगा ताई, बापरे. मग मी
मग काही ट्रीटमेंट चालू आहे?
काय केलं पहिल्या वेळेस आहे ना, आणि मला स्वामींनी रस्ते पण कसे मोकळे केलेले पाहत ताई. पहिल्या वेळेस तो झाल्यानंतर मला वाटतं 5-6 महिन्यांनी मी म्हटलं नाही मला दिंडोरीला जायचं जायचं.
हं. हां, हां.
तिथं गेले ताई, मला ती याची कालभैरवाष्टक ती दुर्गा सप्तशती ती सेवा मिळाली तिथे.
अरे वाह!
रात्री रात्रभर जागले, मग ती केली. तिथून पुढे वणीला गेले, तिथून आले, 8 एक दिवस राहिले.
आई गं!
मग मला वाटलं केंजळे दादांकडे जाऊ आपण. मग केंजळे दादांकडे आम्ही पूर्ण परिवारच गेला.
हां.
त्या बाळाला पण नेलं होतं दादांनी. मी तुम्हाला फोटो पाठवते दादांचे आणि ते बाळाचे वगैरे.
हां. हो, हो.
दादांनी त्याला कडेवर घेऊन डोक्यावर हात ठेवून सगळं हे केलं. पण दादा बोलले 2 वर्षांनी तो हे करेल म्हणून, करेल चांगलं सगळं.
हं. वाह!
आणि ते झालं, तिथून पण सेवा घेतली. मग माझ्या मुलीला हे झालं, नाही आपण आहे ना आता प्रदीप दादांकडे पण जायचं.
हां, हां.
मग तुम्हाला सांगते, प्रदीप दादांकडे पण गेलो. आता माझी 5वी 6वी वेळ आहे, म्हणजे 2-3 महिन्यातच 5-6 वेळेस मी जाऊन आले ताई.
हं. अरे बापरे!
हां, म्हणजे स्वामींची इच्छा असल्याशिवाय काहीच होत नाही ताई.
काहीच होत नाही. खरं आहे, खरं आहे.
हां, पण मला म्हणजे मी म्हटलं स्वामी तुम्ही संकट मला त्यातून हे म्हणजे, आणि दादांनी सेवा दिलेली मुलीला, <clears throat> मग ती सेवा खूप मोठी आहे.
हं.
मग तिला ऑफिस आणि तिची एक थोडी मोठी मुलगी पण आहे 7 वर्षाची, तिची शाळा आहे, लहान बाळ, सगळं जमत नाही ना ताई.
अरे बापरे! हां, हां. अरे, अरे!
मग मग तिने फक्त प्रदीप दादांना सांगितलं, प्रदीप दादा मी ती सेवा म्हणजे सकाळ संध्याकाळी आहे ना ती सेवा, तर करू शकत नाही, तर मला सुट्टी मिळेल का?
हां. हां, हां.
तर म्हणे हो सुट्टी मिळेल तुला.
हां.
आणि तिने ऑफिसमध्ये हे केलं ना ताई, तर तिला 1 वर्षाची म्हणजे सुट्टी नाही, बिन पगारी जाऊ दे, ते नाही पगार मिळाला तरी चालेल.
हां, हां. बापरे! बरोबर आहे. अनुभव अनुभव महत्वाचा आहे.
स्वामींनी हो, स्वामींनी मग तिला 1 वर्षाची हे केलं, सुट्टी दिली.
तर
मग आता ती पारायण वगैरे काय काय खूप म्हणजे दिलेलं आहे प्रदीप.
करते का?
करते करते ताई करते.
हां, हां.
आणि मेन म्हणजे तो लोक आहे ना नॉनव्हेज खाणारे इतके पक्के आहे त्यांच्या घरातले.
हां.
पण आता जानेवारीपासून त्यांच्या घरात अजिबात आणलेलं नाही मी, कारण मी जानेवारीमध्ये गेले होते ना इथे दिंडोरीला,
हां, हां. बरोबर.
तर अजिबात त्या घरात आणत नाही. फक्त तो जावई आहे ना कधी तर मग ऑफिसमध्ये वगैरे खातो, पण घरी अजिबात नाही, अजिबातच बंदच केलं त्यांनी सेवाचं.
खूप छान. हां, हां, हां. अरे वाह!
आणि थोडा अनुभव पण आला ताई बाळाला आता आहे ना, म्हणजे तो पहिले उपडं पण पडत नव्हता, आता पडायला लागलाय उपडं.
हं. ओह!
मग आता 1.5 वर्षाचं, मग आम्हाला असंच वाटतं म्हणजे त्यांनी चालावं, बोलावं, पळावं, सगळं सगळं खरं.
बरोबर आहे, बरोबर.
मग परत मला ताई ते हे पण मिळालं, काय कुशामृत तीर्थ पण मिळालं.
हो, कुठून आणता?
ते ठाण्याला राहते ना मी, कळव्याला, ते दादा नाही का निलेश कोण ते निलेश दादा का?
अभिषेक, अभिषेक दादा.
नाही नाही नाही, अरुण दादा आणि ते कोणते अजून दादा,
विजय दादा.
ते निलेश दादाच आहे वाटतं काहीतरी, ते त्यांच्याबरोबरच राहतात ते नेहमी, कळव्याला राहतात ते.
अच्छा. हां. हो का?
त्यांनी मला 2 लिटरची बाटली आणून दिली ताई.
बापरे!
हो हो, मग मी ते पुरवून पुरवून म्हणजे त्या बाळालाच आम्ही वापरतो जास्त.
हां, हां.
तर स्वामींना इतकंच माझं विनंती, आम्हाला आयुष्यभर मरेपर्यंत आता तुमचे पाय सोडणार नाही, आणि तुम्ही सेवा आमच्याकडनं कितके पाहिजे तितके करून घ्या, आम्हाला असं म्हणजे हे नाही, पण त्या बाळाला थोडं हे करा, कारण त्याचं कसं पूर्ण आयुष्य आहे ना ताई.
<chuckles> हं. म्हणजे बरोबर आहे.
हां, पूर्ण आयुष्य म्हणजे आत्ताशी तो 1.5 वर्षाचा आहे.
हो ना? खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो, हां हां, तुम्ही पण आशीर्वाद द्या ना ताई.
हो नक्की ताई, तो इतका ठणठणीत होईल ना, असं वाटणार पण नाही नंतर तुम्हाला, की याचं असं बालपण होतं असं.
हो
इतका छान होईल.
अजून मला भरपूर अनुभव आले प्रदीप दादांकडे.
हां, शेअर करत जा ताई रोज.
हां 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 ह्याच नंबरवर ना ताई?
हां, श्री स्वामी. हो ताई, हो ताई.
हां, मग मी आता वेळ तुम्हाला सकाळी ऑफिसला पण जायचं असेल, उद्या किंवा रात्री करते मग अजून अनुभव.
हो, हो, हो. रात्री करा. हां, हां.
हां हां. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.